समस्त बहुजनांचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शहरात झालेला पूर्णाकृती पुतळा ही अभिमानास्पद बाब, कॉम्रेड फिरोज शेख यांचे प्रतिपादन. ChalakMalakSanghatana नगर नेवासा लाईनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नूतन पुतळ्यास अभिवादन. नगर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या थाटात अनावरण करण्यात आले असून माळीवाडा बसस्थानक येथील ChalakMalakSanghatana नगर नेवासा लाईन व मुस्लिम समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करताना संघटनेचे लतीफ सय्यद समवेत प्रतीक बारसे, सुशांत मस्के, साजिद खान, आसिफ शेख, कॉम्रेड फिरोज शेख, वसीम शेख, जावेद शेख, तन्वीर कुरेशी, हुसेन शेख, राजू शेख, शफीक शेख, शाहिद शेख, वाहिद शेख, कमर शेख, पप्पू बारसकर, अजर खान, तंजीम शेख, अनवर शेख, शक्ती शेठ, सत्तार शेख, अली बेग, बाबू सय्यद, पांडुरंग केदार आदी उपस्थित होते. यावेळी कॉम्रेड फिरोज शेख म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांच्या हाती संविधान दिले. अस्मिता अधिकारमुळे बाबासाहेब हे बहुजनांचे श्रद्धास्थानी असून बहुजनांना याचा अभिमान आहे. समस्त बहुजनांचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शहरात झालेला पूर्णाकृती पुतळा ही अभिमानास्पद बाब असल्याने अभिवादन करण्यात आल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या अनिवार अनावरण निमित्त निमित्ताने MaliwadaBusStand येथील मुस्लिम समाजाच्या वतीने आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आले. या यामध्ये ChalakMalakSanghatana नगर नेवासा लाईन यांच्यातर्फे पुष्पहार घालून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आलं. त्यानिमित्ताने सगळे चालक या ठिकाणी उपस्थित होते. माननीय लतीफ भाई आणि आसिफ भाई यांच्यातर्फेही सगळ्यां सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानण्यात येत आहे. आणि या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजनवादी आमचे नेते आहेत आणि आमचे प्रेर प्रेरणा आहेत. त्या त्यामध्ये आम्ही सगळं बहुजन समाज एकत्र मिळून या पुतळ्याच्या अनिवारानिमित्त या या ठिकाणी जमलो आणि सगळ्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिले आणि शुभेच्छानिमित्त सगळे बहुजन समाज एकत्र आहे. आम्ही हे संदेश Ahmednagar वासियांतर्फे सगळ्यांना देत आहोत.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.